आचारसंहिता सुरू असूनही वसई विरारमध्ये भाजप उमेदवार मकर संक्रांतीच्या निमित्ताने लाडू वाटताना पकडला गेला. परवा मतदान असताना मकर संक्रांतीच्या निमित्तानं भाजप उमेदवार कमळाचं चिन्ह लावून मतदारांना लाडू वाटायला जात होते. ठाकरे गटाच्या उमेदवारानं ही रिक्षा अडवून हा सगळा प्रकार समोर आणला. धक्कादायक म्हणजे कमळाचं चिन्ह असून सुद्धा लाडू वाटण्यात काहीच गैर नाही, अजून आचारसंहिता सुरू झालेलीच नाही, अशी अजबच उत्तरं भाजप समर्थकांनी दिली.
गाडी काढायची नाही, पहिले सांगतो गाडी काढायची नाही.
अरे भाऊ, हल्दी कुमकुम
अभी क्या इलेक्शन के पहिला जाने दो ना. अभी 16 तारीख, 16 तारीखच्या नंतर करा ना हळदी कुंकू. काय संक्रांत सांगतो तुम्हाला.
संक्रांति
जो भी आहे गाडी इथं जाएगा नहीं.
अरे वो पता नहीं इसमें क्या
है, लोग लोगों को लगाया, लोगों को लगे जाने दो. पुलिस ना इतना हिम्मत है, पुलिस आने दो,
पूरा चेक करो, पूरा
पोलीस आने दो. पोलीस येऊन दे ना, तुम्हाला भीती नाही ना, थांबू दे गाडी. पोलीस येऊ दे, पोलीस येऊ दे, काही असू दे, पोलीस येऊ दे, ते पोलीस ठरवतील, पोलीस ठरवतील, पोलीस ठरवतील.
आप देखो ना क्या
पोलीस ठरवतील.
कुछ दिख रहा है क्या?
बात है ना, अरे कुछ भी बात है ना.
ये खाना है, तो हमारी तरफ से हम खाना तो बांट ही सकते हैं, ऐसा नहीं बोल सकते.
हाँ, बात इलेक्शन कमिश्नर बोलेगा, इलेक्शन कमिश्नर बोलेगा.
કાઢ આ લોકોનો વિડીયો, આ લોકો લેડીઝ લોકોને હેરાન કરે છે. કાઢો વિડીયો આ લોકોનો બી.
हाँ. पैसा भी मत 16 तारीख के बाद, 16 तारीख के बाद, आज नहीं.
अगर आचार संहिता लगा नहीं है, अगर आचार संहिता लगा नहीं है.
हे सगळे पूर्ण भरलेलं आहे. हे सगळं आता बघू शकताय की काय चाललंय, कारण लोकांना ज्यावेळी गरज होती त्यावेळी कुणी वाटलं नाही आणि आता इलेक्शनच्या 2 दिवस मतदान असताना आता हे वाटायचं चाललंय. म्हणजे जनता सुज्ञ आहे, जनतेने एक समजावं त्यांना की हे काय चाललंय.